आता शिरबाबा पण चाललाय. कुठं जायचं भाऊ?
गणपती बुडवायला.
गणपती बुडवायला.
हो, आम्ही निघालेलो आहे आता. असं हसायचं नसतं. गणपती बाप्पा मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी गणपती येईन पण तू राहशील का?
मी का- मला नाही सांगता येत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललेलो आहे गणपतीपुळ्या फाट्यो गावात, म्हणजे आमच्या फाट्यो चाललेलो आहे. आज आम्ही आरती करणार आहे. आज आमच्या सोबत आलेले आहे पप्पा, मी, अजून ही पुष्पलता, धनश्री दिदी, पुष् पुष्कर, आनंद आणि भैया, छोट्या आणि अनिल काका, शिल्पा बाबा आणि गौरी अक्का, एवढे सारे आम्ही आलेलो आहे. मग अशीच नवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आरती करून घेऊया.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची कंठे धागे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरस्वंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदना संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
लाडू फुटला. चला रे चला गणपती.
चला रे पोरं तुमचे गणपती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
माझे नाव धनश्री संजय वरपे. मी आता नववी शिकते. मी हा गणपती घरी बनवलाय, त्या घरच्या घरी.
शाडूच्या मातीत गणपती बनवलाय घरच्या घरी धनश्रीना. तिला बोलता नाही थोडं, ती उलट बोलली चिनी मातीचं. हा बघा आपला दादूचा गणपती, आजूचा त्याचा पुष्करचा गणपती आता आम्ही घेऊन चाललोय बुडवायला. चला तर मग गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. आता शिरबाबा पण चाललाय. कुठं जायचं भाऊ?
गणपती बुडवायला.
गणपती बुडवायला
हो, आम्ही निघालेलो आहे आता. असं हसायचं नसतं, तेव्हा येडे निघतो बरोबर.
म्हणा गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा बघा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
अरे
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. चला तर मित्रांनो, आता आपण आता गाडी घेऊन आलोय. दरवर्षीप्रमाणे आता तळ्याला आज पाणी नाही, पाऊस पण कमी झालाय. आता गणपती रायाच्या कृपेने आज आभाळ पण निघालं, पावसाला पण सुरुवात आहे. आम्ही आता आज गणपती पुढे आलोय. पाठीमागं तुम्हाला बसा तळ्यातलं पाणी, आता पाण्यामध्ये गणपती विसर्जन करणार. चला तर मंडळी, आता आंध्र पडायला लागला, लवकर जाऊ तळ्यामध्ये. चला गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मंगल मूर्ती मोरया,
लाडत
लवकर या, गणपती बाप्पा मोरया.
पाण्यापर्यंत बंद नका
अरे तो आयुष्यात किती गणपती उडवला? हा दरवर्षी पुढे तू मागच्या वर्षी गावात झोपेला तू रे,
दरवर्षी. हो हा, मग ते झालं, मग होत.
सरपंच आहे ना तू माझी.
हा हा,
काय आरोग्य ना गणपती बाप्पाची
गणपती बाप्पा मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी. गणपती येईन पण तू राहशील का?
मी का मला नाही सांगता येत.
पुढच्या वर्षी गणपती येईन पण तू राहशील का?
मग एखाद्याच राहील
बागायतदार आले इथं काय नाही परी सिद्धिका परी मुसमाडे पाटील. आता ही बोट पाच
ए गणपती बाप्पा आले, चला या इकडून कारणात मारा. आले चला.
बघू शकता तळ्यात थोडंसंच पाणी, आता गणपती बुड्यापर्यंत पाणी आहे. आता आपण इथं गणपतीविसर्जन करणार. तर तिकडं आता चंद्र पण निघलेला आहे. चला आता गणपती हळू तर पोरं खाली. दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राज मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभत बर, तुमचे पुरे चरणी घागरिया. जय देव जय जय मूर्ती ओ श्रीराज मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय जय जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस्वंडा वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय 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 मंगल मूर्ती ओ श्रीराज मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय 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 जय. लांगन वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजिन भावे वाळीन मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
अप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
हे थोडा थोडा गणपती अप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या. तू कुठं आला आनंद मोरया.
गणपती अप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
लय पुढं घेऊ.
ए, ते फुलं बिलं टाका.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
राहिला.
मोदक.
गणपती बाप्पा गेले,
पुढं पुढं फेका.
हा.
आता पुढच्या वर्षी लवकर या म्हणजे वाटून परसा सगळ्यांना. चला हा दे पुढून मार.
थोडं बहुत पाहायला पाहिजे.
चला आता सगळ्यांना आता मोदक मोदक वाटून द्या. आता अनिलला आता नारळ फोडला गणपती बाप्पाला. पुढच्या वर्षी लवकर या आपल्या वरुणी गाव सगळ्यांची अशी कृपा राहू द्या.
कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लवकर या.